मुंबईमध्ये जरांगे यांचा हातोडाच हवा होता. मुंबईमध्ये ठाकरेंचे वजन आहे, पण सत्ताधारी त्यांना वरचढ होऊ पाहत होते. त्यात परराज्यातील उपऱ्यांची दादागिरी वाढत होती. मराठी बोलणार नाही म्हणून वाद, त्यांच्या भाषेची पाटी लावून वाद. ठाकरे मराठीसाठी एकत्र आले तरी दुसऱ्या मराठी माणसाचा टोला अपेक्षित होता. तो जरांगे पाटलांनी बरोबर हाणला. मुंबईकरांची तारांबळ होईल, मुंबईकरांची दैना होईल, त्याबद्दल त्यांची माफी मागणे योग्य होईल. परंतु तेथे शरद पवार, अशोक चव्हाण, पृथ्वीराज चव्हाण, बाळासाहेब थोरात, नारायण राणेसारखी मंडळी हातोडा मारण्याच्या लायकीची नव्हती. सरकार तसेच सरकारने सोडलेले वळू मोकाट फिरत बोंबा मारत होते. जरांगे शिवनेरीवर पोहोचले समजताच कुठल्या बिळात जाऊन लपले कळायला मार्ग नाही. मुंबई जाम करण्याची कला फक्त मराठी माणसांमध्येच आहे हे पुन्हा एकदा सिद्ध झाले आहे. मराठी आंदोलनात काड्या टाकून पेटवायचे किंवा दिल्लीतील शेतकरी आंदोलन तसेच अण्णांच्या आंदोलनाप्रमाणे तऱ्हा करायची तयारी जोरात शिजत होती. जरांगेंनी जुन्नरमध्ये गनिमी कावा खेळला. सरकार व त्यांचे टोळ भैरव पाहतच राहिले. तोपर्यंत जरांगे आझाद मैदानात पोहोचले. मुंबईला बटीदासी सोन्याचे अंडे देणारी कोंबडी समजणाऱ्यांची मराठी माणसांनी घासून पुसून मारली. भले काही दिवस मुंबईची तुंबई होईल, पण मक्तेदारी मिरविणाऱ्यांची मिजाज ठेचली जाईल. मराठी बोलणार नाही, मुंबई तुमची भांडी घासा आमची म्हणणाऱ्या खुशाल चेंडूंना जरांगे मास्तरांनी एक प्रकारे तडाखाच दिला. दिल्लीश्वरांचे वक्र नजरेला जरांगे मास्तरांनी अंजाम दिला आहे. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.